मंडळी, आमच्या गावातले म्हणजे तंड्यामध्ये सप्ताह आहे. याच्या अगोदर तुम्हाला मी शॉर्ट हेडिओ टाकलेले आहेत आणि रोजच्या पंक्ती असतात. बघा, इथं ह्या बाया स- चपात्या करायला लागलेल्या आहेत आणि हे आता टाईम झालेला आहे महापंक्तीचा. हे आता हे वरण केलेलं आहे. हे लहान लहान मुलं आता वरण वाढायला लागलेली आहेत. हे इकडे बघ की मा तू तुझा व्हिडिओ काढायला आपल्या यूट्यूब चॅनलला. हे पोर आमचे सगळे वाडाची जिम्मेदारी घेतात हे सगळे. तुम्हाला आता रोज इथं दोन हजार माणूस जेवते. आता हे स्वयंपाक आहे समोरचा पंढरीनाथ म्हणून सुंदर स्वयंपाक करते, आमच्या गावातलाच आहे. आणि हे मंदिर आहे बघा, सेवालाल महाराजाचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. हे त्या समोर तिकडं मंदिर मारुतीचं तुम्हाला दाखवलेलं आहे. हे अशा पद्धतीचं या ठिकाणी रोज सात दिवस माणसं जेवतात. बघा, हे वरणाला किती जबरदस्त फोडणी दिलेली आहे. तुम्ही नाही नसाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा पंढरीनाथ अं, भालेराव म्हणून स्वयंपाकी आहे. बघा, याचं वय किती कमी आहे पण सुंदर स्वयंपाक करत आहे. आणि आमच्या गावचा सगळा स्वयंपाक यालाच असते. तिकडे आता पंगत बसली बघा मंदिरामध्ये पावसामुळं, तुम्हाला दाखवतो. याच्यानंतर महिलाची पंगत मोठी असती. हे बघा, ही या पंक्ती बसलेल्या आहेत. रोज इथं जवळपास हजार ते दोन हजार माणूस जेवते. हे हे स्वयंपाकघर आहे. हे सगळे आमच्या गावातले तरुण पोरं श्रावण महिन्यामध्ये अं, जेवायला येतात. आजूबाजूचे सुद्धा गावचे माणसं जेवायला येतात. अशा पद्धतीचा श्रावण महिन्याचा आनंद लुटतात. कसं वाटतंय तुम्हाला सप्त्यामध्ये? हा नंबर एक सप्ताह होते. बर बर. हे बघा, तंड्यावरली माणसं सुद्धा मराठी सुद्धा बोलतात. हे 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 भात आहे, भात केलेला आहे. आता हे आम्ही महिलाच्या पंक्ती सरासरी दाखीत नसतो, तर तुम्हाला महिलाच्या पंक्ती दाखवत होतो आम्ही. हे समोर मारुतीचं मंदिर आहे. हे लय मोठं मो बांधकाम धरलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा श्रावण महिन्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालतंय.
आता तुम्हाला कशा पद्धतीनं देवाचं नाव घेऊन हे मुलं वाढतात हे तुम्हाला दाखवतो. आता पत्रवाळ्या वाढलेल्या आहेत फक्त. ए मोठ्यानं म्हणा, महा सेवालाल महाराज. बघा, हे सेवालाल महाराजाचं नाव घेऊन आता वाढा वाढतात. अशा पद्धतीचा हे सगळे लोक आनंद लुटतात.
चपाती कमी करणं पाणी तरी लिहायला
हे बघा, हा स्वयंपाक आता हे सगळे इथून घेऊन गेलेले आहेत. काय तू काय सांगशील, अं, रोज किती माणसं येतात?
दोन हजार पब्लिक जेवते आणि या ठिकाणी अं, भरपूर अं, गोरमाटी समाज आहे, त्यांचा सप्ताह चालू आहे.
हां हां अच्छा,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
अं, इथं सगळ्या सगळ्या समाजाचे माणसं येतात जेवायला काय त्याचेच होतात?
पूर्ण गावातील मंडळी येत असते जेवायला. शिर्ला शिर्ला तांड शिर्ला तांडा मराठी समाज, बौद्ध समाज, भरपूर समाज जेवायला येते.
कोणता कोणता समाज? हां, अच्छा. बघा, हे आचार्य आणि इथं सगळ्या समाज बांधव हे श्रावण महिन्यामध्ये असा आनंद मानतात. तुम्ही चॅनलवर असाल तर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आमच्या गावचं वैभव आहे बघा. धन्यवाद.